कोल्हापुरातील स्वीमिंग हब फाउंडेशनच्या वतीनं वसंतराव चव्हाण तिसऱ्या राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेचं आयोजन केलंय. आज सदर बाजार इथल्या सागर पाटील जलतरण तलावावर मान्यवरांच्या हस्ते या स्पर्धेचं दिमाखात उद्घाटन झालं. सदर बाजार इथल्या सागर पाटील जलतरण तलावावर यशवंतराव चव्हाण तिसऱ्या राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेला आजपासून प्रारंभ झाला. या स्पर्धेचं उद्घाटन राजर्षी छत्रपती शाहू कॉलेजचे प्राचार्य SB Bhosale, उद्योजक निकितेश पाटील, आयनॉक्स ग्राफिक्सचे शरद चंदवाणी, प्रशिक्षक निळकंठ आखाडे, SV Kulkarni, Sayali Thosar यांच्या हस्ते पार पडलं. कोल्हापुरातील पालकांच्या तळमळीतून जलतरण क्रीडा प्रकाराला पाठबळ देण्यासाठी स्वीमिंग हब फाउंडेशन कार्यरत आहे, असं प्राचार्य भोसले यांनी सांगितलं. इलेक्ट्रॉनिक टचपॅडसारखी अत्याधुनिक तंत्रज्ञानानं युक्त अचूक मूल्यमापन करणारी यंत्रणा या ठिकाणी वापरण्यात येते, त्याचं कौतुक पुण्यातील प्रशिक्षक सायली ठोसर यांनी केलं. मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेला सुरुवात झाली. यावेळी फाउंडेशनचे किरण भोसले, अभिजित कपडेकर, उमेश कोडोलीकर, निलेश जाधव, राजाभाऊ मालेकर, सदानंद सुर्वे, अमित पाटील, अशोक पवार, निलेश जाधव, RG Kirtikar उपस्थित होते.